हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. tuzyasathi tuzyasang या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्या भेटीला आलेला आहे. या प्रोमोनुसार vaidehi इकडे विचार करत उभारलेली असते. तिला घडत असलेल्या गोष्टी अजूनही ठाऊक नसतात. तेज प्रतापचा खरा चेहरा अजूनही तिच्यासमोर आलेला नसतो. तेज प्रताप खरंच चांगला आहे आणि त्याच्याबद्दलचे गैरसमज तिच्या मनातून अजूनही दूर झालेले नसतात. तोपर्यंत नाऱ्या तिथे येतो. नाऱ्याला माहीत नसतं की vaidehi तिथे उभारली आहे आणि ते दोघं एकमेकांना बघून दचकतात, घाबरतात. नाऱ्याला खूप काही लागलेलं असतं, त्याच्या डोक्यातून रक्त येत असतं. त्यावर vaidehi विचार करायला लागते की नाऱ्या इथे कसा काय? त्यावर तो बावचळतो आणि vaidehi म्हणून तो तिथून पळत सुटण्याचा प्रयत्न करत असतो. पण vaidehi त्याच्या पाठोपाठ पळत जाते आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. ती नाऱ्या थांब अशी हाक मारत असते, पण तो काही थांबत नाही. दुसरीकडे ती विचार करायला लागते की नाऱ्या इथे कसा काय? हा फक्त संयोग नसू शकतो. तेज प्रतापच्या डोक्याने हा चालतोय की काय असं तिच्या मनात येत असतं. तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात आणि प्रेक्षकांना देखील उत्सुकता आहे की नक्की आता पुढे काय होणार. tuzyasathi tuzyasang ही मालिका सध्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन गोड अपडेट्ससह. तोपर्यंत काळजी घ्या.